लोकसभा मतदारसंघासाठी एकोणचाळीस जणांनी ब्याण्णव नामनिर्देशन पत्र घेतले आहेत, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून माहिती दिली आहे. आज गुरुवारपासून एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघात नामनिर्देशन पत्राचे वाटप सुरू झाले. तथापि अर्ज दाखल करण्याचा आजच्या पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झालेला नाही. मात्र पहिल्या दिवशी एकोणचाळीस व्यक्तींनी ब्याण्णव नामनिर्देशन पत्र घेतले. आज निवडणुकीची अधिसूचना जारी झाली आहे. आजपासून पंचवीस एप्रिलपर्यंत सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील जिल्हा नियोजन कार्यालयात नामनिर्देशन पत्र वाटप सुरू असणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुंडे या निवडणुकीत उभे राहणाऱ्या उमेदवारांकडून भरलेले नामनिर्देशन पत्र सर्व कागदपत्रासह स्वीकारतील. आज कोणत्याही उमेदवाराने नामनिर्देशन पत्र दाखल केले नाहीत. नामनिर्देशन पत्रासोबत शपथपत्र नमुना सव्वीस हा पंचवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत सादर करावे लागणार आहे. शपथपत्र अपूर्ण असल्यास दुसरे शपथपत्र सादर करण्याचा दिनांक सव्वीस एप्रिल सकाळी अकरा वाजेपर्यंत आहे. याच दिवशी मतदार यादीची प्रमाणित प्रत देखील दाखल करावी लागणार आहे. फॉर्म ए व फॉर्म बी पंचवीस एप्रिल दुपारी तीन वाजेपर्यंत सादर करणे आहे. तसेच अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आज गुरुवारी सायंकाळी चार वाजता दिली आहे.